बालीबाई.
काय ग?
ओ बालीबाई.
हो, काय ग? अरे इकडं काय झालं?
आहे का म्हणलं घरात?
हो, चालेल. कशाला आली ग तू?
काम पडलं होतं तुमच्याकडे.
कशाचं काम पडलं ग बाई?
आता काय, खायच्या वेळेस तुम्हाला काही आठवत नाही, खायचं आठवते, पण आणलेलं आठवत नाही ना तुम्हाला.
काय आहे तुझ्या घरचं? काय आहे माझ्या घरी?
प्लेट नव्हती आणली? पालक पनीरची भाजी कोण आणली?
दिली ना ग तुझ्या घरी?
माया घरी कोण नेली?
तुझ्या पोरीनं.
माया पोरी घरीच नाही. 8 दिवसापासून माया पोरी गावाला गेलाय मामाच्या लग्नाला.
काय खोटी बोलते ग तू? एक नंबर खोटी बोलते तू.
अगं तुला सांग.
खोटी नको बोलत
हे बघ, चल तुझ्या घरात अशी प्लेट बघ आणि नंतर मला बोल. चल बघ तुझ्या घरामध्ये.
आहेच नाही.
तू हे भांडं नेऊन बघ आणि प्लेट बघ.
बघ, माझ्या घरी एवढे भांडे आहे बघ. हे टिफिन डब्बा आहे, हा डब्बा आहे, डब्बा आहे, हे आहे, बघ तू भांडे.
अगं, माझ्या घरची प्लेटच नाही आहे ना.
अगं, बघ ना.
हे बघ, याच्यावर नाव आहे चंद्रकांत लांडगे. वाचता येते ना तुला? वाचता येते ना?
हो, हो.
हा, मग चल वाच लवकर ते आणि माझ्या घरची प्लेट बघ तू लवकर.
तुझ्या घरची प्लेट नाही आहे का बाई? कधी आली तर काय माहित बाई मामाले.
अगं, तू पालक पनीरची भाजी आणली होती ना याच्यात.
काय माहित बाई, मी गावाला गेलती, तुझ्या घरची प्लेट आलीच नाही. आता 2 महिने.
खापर्यंत तू गावाला नव्हती गेली आणि आता गावाला गेली. प्लेट दे लवकर.
तू बघ इथं बघ.
इथं काय बघू? तू कुठं ठेवली असेल तर मला काय सांगत? चल, माझी प्लेट बघून दे लवकर.
अगं, आहेच नाही माझी प्लेट. मी काय खोटी बोलते का ग?
तुला हे नाव नाही दिसत का?
हो, याच्यावर नाव आहे.
हा मग?
हाय, अशी प्लेट आहेच नाही ना ग बाई.
बघ ना तुझ्या घरामध्ये तू.
आहेच नाही बाई, मला काय म्हणू नको. चल, मी चालली आता तिकडे.
तू माझी प्लेट देता की नाही?
मागं लागू नको, तू चुपचाप राह.
माझी प्लेट दे, हे बघ तुझ्या घरात.
आहेच नाही, बघ तू भांडे बघ.
नाही तर मी पूर्ण भांडे पाडून टाकीन, पूर्ण पाहिन मी तुझ्या घरामध्ये.
बघ ना तू, बघ ना बाय ना, ताटा आहे, गिलास आहे, कप्पा आहे, कोपर आहे, डब्बा आहे टिफिनचा.
मग माझ्याच घरची प्लेट कुठे गेली?
मला काय माहित, मी गावाला गेली होती.
तू कोणा गावाला गेली? इथंच तर दिसत आहे तू.
मी कालच गावावरून आली, गावावरून आली मी.
मग भाजी खापुरतीच घरी होती का तू?
हो.
हो का? प्लेट आणून द्यायची नव्हती तुला?
नाही.
लवकर माझी प्लेट बघून दे.
आहेच नाही ना, बघ ना तू.
काय बघ ना तू?
तू बघ ना, आहे ताटा आहे फक्त, कप्पा आहे, टाटा आहे.
काय बाई हे बाई, मला तर वाटते हे बाई दिमागातून गेलेली आहे की काय?
हो, मी दिमागातून गेलेली आहे. काय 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 म्हणायला लागली तू? काय म्हणायला लागली तू?
माझी प्लेट दे लवकर.
हसू नको. काय म्हणायला लागली तू?
माझी प्लेट देता की?
आहे नाही म्हटलं ना.
हे बघ, साडी वगैरे काही खोसू नको.
नाही, मी साडी खोसते.
आणि मला बी खोसता येते.
हो, मला पण खूप.
तू लवकर माझी प्लेट बघ, माझी प्लेट बघ लवकर.
आहेच नाही प्लेट, बघ. कोणती प्लेट घेऊ? हे घेऊन जा तरी, एवढं जेवढं भांडं आहे तेवढं घेऊन जा.
कशाच्या भांड्यावर नाही, माझं मलाच दे फक्त.
मी गावाला गेलते ना बाई, तुला आठवत नाही का? कशाला भांडण करते तू? भांडण करायला आली का तू?
मी भांडण करायला नाही, माझी प्लेट दे, मला जाऊ दे.
मी नाही बी आली.
मी माझी प्लेट घेतल्याशिवाय जाणार नाही.
नाही.
कारण की ते माझ्या नवऱ्याची निशाणी होती.
तर मला नाही पाहिजे ना तुझी प्लेट वाटी.
तर मग माझ्या नवऱ्याची निशाणी होती, ते मला दे लवकर.
तू प्लेट देतो का?
नाही देत मी, जा. का करतो करून घे, जा.
चल, मी तुझे भांडे घेऊन जाते.
हो, चल, घे. नाही देत.
तुला काय वाटलं? तू स्वतःला काय समजली आहे तू?
जा.
मला माझ्या प्लेट घेतल्याशिवाय मला हे बघ, हे भांडे माझे आहेत.
भांड्याला हात नको लावू.
तू माझे एका प्लेटीसाठी मी तुझे पूर्ण भांडे घेऊन जाणार आहे. मला काही सांगू नको.
भांड्याला बिलकुल हात नाही लावायचा, मी सांगितलं ना तुला.
अगं, माझी प्लेट.
एका प्लेटसाठी तू काय एवढे भांडे घेऊन जाणार का?
हो, मग काय करायचं?
मग आम्ही काय स्वयंपाक काय तर करा.
ते मला नको सांगू, मला काय सांगायचं आहे?
माझ्या मुली कला करून.
ते मला नको सांगू.
तुला भांड्याला.
हे माझी प्लेट, हे बघ, तू जोपर्यंत माझे भांडे देत नाही तोपर्यंत मी तुझ्या भांडे
तुझी एकच वाटी आहे, तुझी एकच वाटी आहे.
माझे एक राव की दोन राव, मला माझे पाहिजे ना.
चल, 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 निघ.
चल, मी तुझे पूर्ण भांडे घेऊन जाते. चल, उठ तू, हो बाजूला.
काही काम नाही. चल, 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 भांड्याला हात नको. हा, भांड्याला हात नको.
मग कशी बाई आहे हे? बापरे बाप. तुला काय वाटलं की तू माझ्या हातचे भांडे घेशील? चल बाजूला हो माझ्या, माझ्या अंगाला हात नाही लावायचा, हो. चल, माझे भांडे घेऊ दे मला. चल बा, चल, चल. हे बघ, माझे भांडे आहेत सर्व. घरात आणून ठेवतो, घरातच ठेवून देते तू आणि देत पण नाही. चल, माझे भांडे तू लवकर भरून दे ना तर ठीक, नाही तर बघ आज संध्याकाळपर्यंत.
बडबड नको करू, चल निघ रस्त्यानं.
माझी पहिले प्लेट दे.
हो, तुझी प्लेट घेऊन जा, हे घे.
ते पूर्णच भांडे आहे मग माझे.
चल, नाही भांडे. काय करशील तू?
का करशील म्हणजे?
चल बाई.
का करशील म्हणजे? हे भांडे ठेव तुझे, मला निकाल भांडे भरून पाहिजे.
हे तुझा वाला कटोरा घेऊन जा.
नाही हवं मला, मला साबण दे.
नाही, नाही, एवढं नाही पाहिजे. आम्ही काय देऊ?
ते मला काय सांगत आहे तू? तुला भाजी आणायला खायला चांगलं वाटलं काय?
मी घेऊन होती ना बाई, मी गावाला गेलती ना.
मग ते कोण आली तुझ्या घरी, कशी काय आली?
मला काय माहीत?
चालत येतच नसतात प्लेटायला. चल, माझे लवकर भांडे दे, नाही तर मी घेऊन जाते.
नाही, नाही, नाही. काय नाही देऊ मी.
माझी हे प्लेट दे.
नाही आहे, नाही आहे. माझ्या घरी नाही आहे भांडे.
कशी बाई आहे ग तू?
कशी बाई आहे म्हणजे? मी काय पागल
तुला काही कळतच नाही का कोणाचं?
नाही, कळतच नाही, मी पागल नाही हो मी.
तू लवकर माझे भांडे देते की नाही देत?
माझ्या घरी आहे नाही, नाही आहे.
मला याच्या बदली प्लेट दुसरी हवी.
बरं, बरं, भांडू नका. काय झालं सांगा.
अगं.
ते वाटी आणली म्हणते, त्याच्यावर नाव आहे म्हणते.
हा. हो काय? बघू दे, काय नाव आहे ग तुझं?
थांब गं, तुला बोलते. हे बघ ताई, हे माझ्या नवऱ्याचं नाव चंद्रकांत लांडगे आहे ना?
हो, आहे.
मग हे मला माझ्या नवऱ्यानं मला गिफ्ट दिली होतं.
हो, बरोबर आहे.
आता मग मला दोन दिल्या होत्या. मग ह्या बाईने याच्यामधली भाजी आणली. मग मला अशीच हवे ना?
हो.
आहे की नाही? ती बाई म्हणते माझ्या घरी आहेच नाही.
मग बरोबर आहे ना, तू त्याच्या बदलीत एक कोणती पण घे आणि तिला देऊन दे.
कशाला?
ते बघ, नाहीच म्हणत.
अगं, एक कोणती तिची वाटी तिला देशील नाही का?
नाही ना, खोटी बोलते ना, मी गावाला गेलती.
तिनं भाजी आणली होती ना. पण याच्यावर नाव आहे ना नवऱ्याचं.
नाव आहे ना.
मग कशी आली ती प्लेट? तुला द्यास लागल ना. एक तर हे दे, एक तर हे दे. कोणतं देते तू सांग.
घे बाई, तुझ्या घेऊन जा.
हा.
अगं, माझी हे आली डबल, माझी दुसरी प्लेट दे ना.
दुसरी नाही आहे, एकच आहे.
मग कशी ग हे?
दिली ना आता एक.
अगं, दोन होते, हे मी माझ्या घरून आणली आहे.
ती भाजी देईन तेव्हा देऊ नको तिला परत, राहू दे.
हो, आता द्यायची नाही आता. मी गावाला गेली होती.
बस झाला.
आता माझ्या घरी तू येजो पण नको.
हो, नाही येत, नाही येत.
चालली मी.
हो,
जा, घे.
ठीक आहे.
हे माझ्या नवऱ्याची प्लेट तूच ठेव.